स्वयं एज्युकेशन सोसायटी फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय सोमनाथजी वैद्य साहेब हे आता महापूजेसाठी आलेले आहेत. ते दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असून ते सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्यात आतापर्यंत विविध कामं केलेले आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्त बाळूमामा मंदिरासह स्वामी समर्थ अक्कलकोट मंदिर तसेच सोलापुरातील विविध शहर मंदिरामध्ये 51,000 लाडूंचे वाटप केलेले आहे. तसेच शालेय शिक्षण मुलांना देखील साहित्य देखील, तसेच आपल्या सद्गुरू संत बाळूमामा मंदिराच्या बरगावून येणाऱ्या भक्तांसाठी भक्त निवास बांधून देण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. ते एक मोठा निर्णय घेतलेला आहे त्यांनी आणि अवघ्या काही दिवसामध्येच ते मंदिर बांधून भक्त निवास बांधून पूर्ण झाले असून येत्या काही दिवसामध्ये त्याचं लोकार्पण देखील श्री सोमनाथजी वैद्य साहेब यांच्या हस्ते होणार आहे.
आज श्रावण अमावस्यानिमित्त बाळूमामा मंदिर बेलाटी सोलापूर येथे देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय श्रीरामजी पाटील, सुनील काटकर व हजारो भक्तगण यांच्या उपस्थितीमध्ये दक्षिण सोलापूरचे युवा नेते व भावी आमदार सोमनाथ वैद्य यांच्याकडून भक्तनिवास रूम बांधण्यासाठी मदत करण्यात आली. या प्रसंगी बाळूमामा मंदिर प्रांगणात श्री सोमनाथ वैद्य यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच महाप्रसाद आणि रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. सद्गुरू बाळूमामांनी ताकद दिल्यास आपण आगामी काळात कैलासवासी माजी मंत्री आनंदराव देवकते साहेब यांची स्मारक उभा करण्यास सामूहिक जबाबदारीतून कटिबद्ध आहोत, असेही श्री सोमनाथ वैद्य यांनी स्पष्ट केले.
आज श्रावण अमावस्यानिमित्त बाळूमामा मंदिर बेलाटी येथे आदरणीय श्रीराम पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामाची आज माझ्या हस्ते पूजा करण्यात आलेली आहे. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की भक्तांना एवढं सांगतो की आज भक्त निवासासाठी माझ्याकडून जी अल्पशा मदत झालेली आहे त्याबद्दल मी श्रीराम पाटील साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त की त्यांनी मला बाळूमामा मंदिराच्या भक्त संकुल बांधकामासाठी संधी दिलेली आहे. आत्ता तर मी सध्या एका रूमचं बांधकाम आता करण्यासाठी मदत केलेली आहे, परंतु जर या भागाचा आमदार म्हणून जर माझी या तेथील जनतेने नियुक्ती केली आणि मला भरघोस ताकद दिली तर पुढील काळात मी बाळूमामाची मंदिराची सेवा करेन. तसेच येथील जनतेची जनता जी आहे, गोरगरीब जनता आहे, कष्टकरी जनता आहे, जी सर्वसामान्य जनता आहे, सर्व धर्माची जी जनता आहे त्यांचीही सेवा करेन. सर्वांच्या सेवक म्हणून मी विधानभवनात आणि मंत्रालयात वागेन एवढं मी या निमित्तानं सांगू शकतो. यापूर्वीही मी या आपल्या सर्व समाजाला आव्हान केलेलं आहे की महात्मा बसवेश्वरांचं तसेच कैलासवासी माजी मंत्री आनंदराव देवकते साहेबाचं जुळे सोलापूर भागात भव्य दिव्य स्मारक उभारणे हे मी ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी काहीही करून जर मी आमदार झालो तर या महात्मा बसवेश्वरांचं आणि आनंदराव देवकते साहेबांचं स्मारक केल्याशिवाय थांबणार नाही. मी या निमित्ताने बाळूमामा मंदिरामध्ये सर्व समाजाला हे मी ग्वाही देतो आणि यापुढे आपले श्रीराम पाटील साहेबांनी दोन शब्द व्यक्त करावे हे मी प्रार्थना करतो.
बाळूमामा ट्रस्टचे मी अध्यक्ष आहे. सोमनाथ साहेब इथं अचानक आले आणि त्यांना आमच्या देवळातली माहिती दिली मी आणि त्यांना सांगितलं मग भक्त निवास एक बांधायचा आहे. तर पाटील मी काय लय सांगत नाही, तुम्हाला एक रूम 15 बाय 15ची स्लॅबची मी बांधून देईन असं त्यांनी करून लगेच तत्पर्य त्याचे काय जे खर्च येतो ते देऊन पण टाकला त्यांनी मला. त्याच्यामुळं त्यांना बाळूमामाने आणि सर्व आमच्या समाजाने आणि आमच्या सगळ्या लोकांनी त्यांना साथ देऊन आमदारकीला भव्य मताने निवडून आणू असं आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे.
धन्यवाद.